महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यातील प्राचीन भुयारेश्वर गणपती मंदिर भाविकांसाठी श्रद्धास्थान. अद्भुत मूर्ती आणि ऐतिहासिक वारशामुळे आकर्षण. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात मांजरोद गावात तापी नदीच्या काठावर वसलेले भुयारेश्वर गणपती मंदिर म्हणजे एक अद्भुत आणि ऐतिहासिक धार्मिक स्थळ होतं. भुयारात असलेली गणपतीची मूर्ती अनोख्या वैशिष्ट्यांमुळे केवळ भाविकांचाच नाही तर इतिहासप्रेमी आणि संशोधकांचाही अभ्यास विषय बनले आहे. भुयाराचं स्वरूप. मांजरोद गावात असलेल्या या मंदिरात प्रवेश करण्यासाठी साधारण सत्तर मीटर लांब भुयारातून आत जावं लागतं. भुयाराची उंची सुमारे आठ फूट तर रुंदी चार फूट एवढी आहे. आतमध्ये दोन खोल्या असून त्यापैकी एका खोलीत श्री गणेश विराजमान आहेत. या गुप्त भुयारात प्रवेश करताना पूर्ण अंधार जाणवतो, मात्र छतावरील छोट्या फटींमधून पडणाऱ्या प्रकाश किरणांमुळे वातावरण गूढ आणि दिव्य वाटतं. या गणेश मूर्तीची वैशिष्ट्ये अशी आहेत. या मंदिरात असलेले भुयारेश्वर मन गणपतीची मूर्ती साधारण दोन फूट उंच आहे. मूर्ती पंचामृताची असल्याचं सांगितलं जातं. तिच्या आत कापूस भरलेला असून मूर्तीला दाबल्यास ती किंचित मऊ भासते, तर ठोठवल्यावर आवाजही निर्माण होतो. ही एक विलक्षण गोष्ट असल्याने भाविक नेहमीच अचंबित होतात. मूर्तीवर शेंदूर लावलेला असून तिच्या डोळ्यांना चांदीची सजावट केलेली आहे. गणपतीची सोंड डावीकडे वळलेली आहे आणि विशेष म्हणजे या मूर्तीचे साम्य मोरगावच्या प्रसिद्ध मयुरेश्वर गणपतीच्या मूर्तीशी आढळतं. ऐतिहासिक संदर्भ आणि कथाकथन. भुयाराचा नेमका इतिहास ठामपणे सांगता येत नसला तरी स्थानिकांच्या मते तो शिवकालीन आहे. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात या भुयारात स्वातंत्र्यवीरांनी आश्रय घेतल्याचे उल्लेख आहेत. मंदिराजवळच विहीर तसेच आत्माराम बाबा यांची समाधी असून याच परिसरात पूर्वी कीर्तन, भजन, विवाह सोहळे, विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रम पार पडत असत. त्यामुळे भुयारेश्वर मंदिराच्या वरून दूरवर कपिलेश्वर मंदिर, मुदावड, तालुका सिंदखेडा देखील दिसते. धार्मिक सांस्कृतिक महत्त्व. मांजरोद गाव आणि परिसरातील ग्रामस्थांसाठी हे मंदिर प्रचंड श्रद्धेचं केंद्र आहे. दरवर्षी गणेशोत्सवात, इतर धार्मिक उत्सवात येथे भाविक मोठ्या संख्येने दाखल होतात. मूर्तीची अनोखी रचना, भुयारातील शांत आणि दिव्य वातावरण आणि इतिहासाशी जोडलेल्या कथा यामुळे हे देवस्थान धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. भुयारेश्वर गणपती मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून शिरपूर तालुक्याच्या सांस्कृतिक वारशाचा ठेवा आहे. भाविकांच्या श्रद्धा, इतिहासाच्या आठवणी आणि गूढतेचा संगम असणारे हे मंदिर आजही ग्रामस्थांसह संपूर्ण जिल्ह्यातील लोकांसाठी आकर्षणाचे वंदनीय केंद्र ठरते आहे. मांजरोद येथील भुयारेश्वर देवस्थान सेवा समितीकडून भाविकांसाठी अत्याधुनिक सुविधा. तालुक्यातील प्राचीन आणि प्रसिद्ध भुयारेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी भुयारेश्वर देवस्थान सेवा समितीतर्फे अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
भाविकांच्या सुरक्षिततेसाठी मंदिर परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले असून लहान मोठ्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉलची निर्मिती देखील करण्यात आली आहे. दरवर्षी मध्य प्रदेश, गुजरातसह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून हजारो भाविक दर्शनासाठी भुयारेश्वर मंदिरात येत असतात. वाढत्या गर्दीचा विचार करता पिण्याचे पाणी, पार्किंग, स्वच्छता आदी मूलभूत सोयींची काळजी समितीमार्फत घेतली जाते. मंदिराच्या विकासासाठी आणि भाविकांना अधिकाधिक सोयी उपलब्ध करून देण्यासाठी अध्यक्ष भुलेश्वर पाटील, किसनसिंग राजपूत, पंडित कोळी, महिंद्रा राजपूत यांच्यासह गावातील नागरिक सातत्यानं अथक प्रयत्न करत आहेत. ग्रामस्थांच्या सहकार्यानं हा धार्मिक परिसर अत्यंत समृद्ध होत असून भाविकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरत आहे.
हे धुळे जिल्ह्यातील मांजरोद या गावी असलेलं भुयारेश्वर गणपती मंदिर आहे. हे मंदिर खूप प्राचीन असून याला तीनशे वर्षाचा इतिहास आहे. तीनशे वर्षापासून या ठिकाणी तीन राज्यांचे भाविक हे दर्शनासाठी येत राहतात. साधारणतः गुजरात, महाराष्ट्र आणि एम पी याहून या ठिकाणी भाविक येतात दर्शनासाठी. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे तापी नदीला लागून असलेल्या उंच सकल अशा टेकड्यांवरती या ठिकाणी एक भुयार कोरलेलं आहे. ते भुयार म्हणजे आठ फूट उंच, तीन फूट रुंद आणि दीडशे फूट लांब असं हे भुयार कोरण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्वयंभू गणपतीची मूर्ती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. आणि ती गणपतीची मूर्ती ही पाच तत्वांपासून बनलेली आहे.